नमस्कार. तर मी आजी माजी विद्यार्थी आहे. तर गुरुपौर्णिमेसाठी सरला शुभेच्छा देण्यासाठी आलो. तर गुरु जिथं आपल्याला म्हणजे जे आपल्याला ज्ञानाचा भंडारा असतो, जिथं आपल्याला ज्ञान भेटतं, त्या प्रत्येक गुरुंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं अस्तित्व गुरुपासूनच सुरू होतं, कारण की आईवडील आपण सर्वप्रथम गुरु मानतो. त्यानंतर घराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला प्रत्येक गुरु असा भेटतो <laughs> की आपल्याला जे स्किल आहे, आपलं ज्ञान आहे, ते ज्ञान वाढण्यासाठी किंवा मार्ग दाखवण्यासाठी आस्था आहे तो रास्ता आहे, आस्था आहे तो रास्ता आहे. या सरचा डायलॉग मी एक वर्षापूर्वी ऐकला होता. आणि ते सरांचाच ऐकला होता.
कुणाच ऐकलं होता? अरे वा, आस्था है तो रास्ता है, पर गुरु पे आस्था है.
रास्ता आहे आणि रास्ता रास्ता तिथं दाखवला गेला पाहिजे.
<laughs> वा, छान, नाईस.
आणि जिथं आपल्याला रस्ता मिळतो तिथून आपण ज्ञान घेतलं पाहिजे.
हाँ.
आणि गुरुचा हा सन्मान गुरुपौर्णिमेशी म्हणजे आपण ज्यांना ज्यांना गुरु मानतो त्यांना त्यांना आपण शुभेच्छा देतो आणि गुरुचा आदर घेत आपण पुढं आयुष्य चालत राहतो. आणि आयुष्यामध्ये आपल्याला म्हणजे कसं गुरु म्हणजे आपल्याला सांगणारे तर खूप असतात, त्यात निगेटिव्ह पण असतात, पॉझिटिव्ह पण असतात. पण आपल्याला जे घ्यायचं ते पॉझिटिव्ह घेतो आपण, निगेटिव्ह घेण्याचा विचारही करायचा नाही, घ्यायचं पण नाही. कारण की इथं आणि सर्वप्रथम शुभम कॉम्प्युटरमध्ये आल्यावर कोणताही स्टुडंट फेल जात नाही, ते बोलणारच. <laughs> त्याच्यामुळे ते लोड काय घ्यायचा नाही. <laughs> विद्यार्थी बोलतोच आणि पुढं पण चमकतो. कारण की इथं जे ज्ञानाचा भांडारा भेटतो तो मी आता तुम्ही गेले असता बाकीच्या कॉम्प्युटरमध्ये, पण मी गेलेलो आहे. <laughs> आणि तिथं जो भांडारा, इथं जो भांडारा भेटतो मग तो कुठंच भेटत नाही, असं माझं मत आहे. आणि तुम्हाला तसं आता तुम्ही बोलल्या म्हणलं तुम्हाला माहिती आहे. <laughs> आणि इथं हा खरंच आल्यावर बोलत नव्हतो मी.
कुणीच बोलत नाही आल्यावर, कुणीच बोलत नाही.
नाही नाही, असा विषय नाही, काहीच बोलत नव्हतो. आणि मग आता एक वर्षाचा मी Diploma केला, थोडं थोडं पुढं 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 पुढे इथं आलो आणि आता गुरुपौर्णिमेमध्ये सगळंच बोललो. तर मग आता एवढं बोलून मी शब्द संपतो.
वाह, आस्था है तो रास्ता है, आपने दिखा दिया, सच में नाईस, खूप सुंदर, नाईस, धन्यवाद.
Thank you sir. सुरू.
धन्यवाद सर. लांब कुठं चाललं, जवळ मी जवळ बसलो होतो. स्टार्ट झाले का? तर आज गुरुपौर्णिमा आहे. तर मी सकाळी जेव्हा उठलो, म्हणजे मला कालपासूनच माहिती होतं की उद्या गुरुपौर्णिमा आहे. जसं उठलो, मोबाईल सर्च करायला लागलो, सगळ्यांचे स्टेटस गुरुपौर्णिमाचे, आई वडील अस्तित्व असं तसं. मला एक बोलायचं आहे का, आपण आजच का स्टेटस ठेवतो? गुरु हे गुरु दररोज स्टेटस ठेवला पाहिजे, नाही तर आजही नाही ठेवला पाहिजे.
हम्म. Yes yes.
आपले जे आई वडील आहे, आपले शिक्षक,
म्हणजे तू आत्ता जे समजा हा बोलला, त्यांनी एक वर्षापूर्वी माझं हे वाक्य ऐकलं होतं. म्हणजे आस्था है तो रास्ता है, तो हर दिन होना चाहिए, तभी तो लाइफ में आपका स्वस्थ हो जाओगे ना.
हा सर,
येस
प्रत्येक वेळेस आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्टेटस ठेवतो, दररोज का ठेवत नाही, नाही तर किंवा आज का ठेवला तेच फक्त. बाकी आपले आई वडील, शिक्षक ज्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं आहे ते सगळेच गुरु आहे, मग तो लहान असो किंवा मोठा असो.
येस.
जवळजवळ मी सरांसोबत 2022 पासून आहे. 22 म्हणजे काही कार्यक्रम असला तरी मी येतोच, बोलवलं जरी नाही तरी येतोच, <laughs> ही वेगळी गोष्ट आहे.
अरे नाही नाही, तू फॅमिली आहे ना, बरोबर आहे.
हा सर, family आहे.
Yes yes
तर मला असं म्हणायचं आहे, जेव्हा आपण आई वडिलांचं स्टेटस ठेवतो गुरु म्हणून, आपण त्यांना फसवतो, प्रत्येक याच्यात फसवतो, खोटं बोलतो त्यांच्यासोबत. आई वडील म्हणजे इकडं नको जाऊ, तिकडं जातो.
yes yes.
मग आज स्टेटस ठेवून त्याचा काही अर्थच नाही.
वा, एकदम बरोबर. क्लॅपिंग करता त्यासाठी, खूप सुंदर.
तुम्ही एक काम कमी करा किंवा एक विषयामध्ये कमी मार्क पडू द्या, पण प्रामाणिक राहा, प्रत्येक ठिकाणी प्रामाणिक राहा गुरूंसोबतच. मॅडमनी जसं श्रीकृष्णाचं आणि अर्जुनचं उदाहरण सांगितलं, त्याचप्रमाणे फक्त थोडं चेंज, हे आपले कर्ण सगळ्यांना माहिती आहे, आणि त्यांचे गुरु गुरु परशुराम हे त्यांचे गुरु होते. जसं कर्णाने खोटं बोलून त्यांच्याकडून शिक्षण घेतलं आणि त्यांनी त्यांना श्राप दिला, पण प्रत्येक वेळेस ते बोलत नाही बसले का मला गुरूंनी श्राप दिला, मला गुरूंनी, प्रत्येक वेळेस ते चांगलं म्हणूनच गुरूंचं नाव घेतलं. मी गुरु परशुरामाचा शिष्य आहे, त्यांनी मला हे चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवल्या. जर त्यांना श्राप दिला जायच्या टायमाला तर ते बोलले होते का तू आता विद्या विसरून जाशील शेवटी, तुला जेव्हा गरज आहे तेव्हा. मग ते प्रत्येक वेळेस तेच नाही बोलले का मला गुरूंनी श्राप दिला, मला गुरूंनी श्राप दिला. सगळ्यांना एवढंच माहिती का त्यांना श्राप दिला, पण कोणाला हे माहीत नाही का त्यांना विजय धनुष पण गुरु परशुरामांनी दिला होता. म्हणजे आपण काय करतो, प्रत्येक वेळेस निगेटिव्ह गोष्ट घेतो प्रत्येकाची. चांगले 99 गोष्ट पॉझिटिव्ह असेल ना तरी आपण एक चूक केली ना तीच गोष्ट पकडतो, पण तसं नाही करायचं. 99 गोष्ट चांगली आहे ना तर 99 आणि 1 फरक आहे ना त्याच्यात, त्याच्यामुळेच 99 गोष्टी पकडायच्या राहत्या, मग ती असल्या पाहिजे. आणि माझ्या इथं माझा एक मित्र होता सार्थक, माझ्यापेक्षा लहान होता, जवळजवळ 10वीला असेल तेव्हा होता. त्यांच्याकडून पण बऱ्याचशा गोष्टी मी शिकलो. त्यातला पण मी जर कॉल केला ना तर आज मी त्याला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तो माझ्यापेक्षा लहान आहे असं नाही.
वाव. जसं बऱ्याच जणांच्या तोंडून हे ऐकलं, लहान असो मोठा असो तो आपल्यासाठी गुरु आहे, आणि तो निर्जीव असो किंवा सजीव असो तोही आपल्यासाठी गुरु आहे. कारण तुम्ही ज्या चेअरवरती बसलात ते तुम्हाला एकदम स्थिर केलंय, तो पण तुमच्यासाठी गुरुच आहे. तो खूप सुंदर, नाईस.
आणि आज जे मी बोलतोय ते सरांमुळेच, मला पण बोलता येत नव्हतं. सर मला पकडून आणायचे, बसवायचे, मी परत जायचो उठून, सर नाही बोलते. लय वेळेस प्रयत्न केला, पण मग सरांनी पाठवून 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 आता मी बोलायला लागलो. आणि आज गुरुपौर्णिमा होती म्हणून मी सरांना भेटायला आलो. असं नाही का आज गुरुपौर्णिमा म्हणूनच भेटायला आलो, मी प्रत्येक वेळेस सरांना भेटायला येतो.
कधी पण. येस येस, कधी पण येतो, 100%.
जशी जशी मला आठवण येईल ना, चला आज सरांकडे जाऊन येऊ, तसं मी 15 एक दिवसातून येत असतो सरांना भेटायला. Thank you sir.
Okay, खूप सुंदर, धन्यवाद, आभारी तुमच्या दोघांचे धन्यवाद. आणि तुम्ही दोघंही चांगले टॉपर आहात, बरोबर. आणि निश्चित छान, धन्यवाद. छान वाटलं तुम्ही दोघं आलात.
आणि तू आस्था हे रास्ता आहे परत दाखवला, बरोबर, चांगली आस्था दाखवून दिली, तूही चांगलं मार्गदर्शन त्याच्यातून दिलं, तुम्ही माझ्यासाठी गुरु आहात. म्हणजे गुरु ही गुरुच नसला पाहिजे, तर शिष्यामध्येही गुरु पाहिला पाहिजे, हे सगळ्यात मोठं कर्तव्य असतं. खूप छान, धन्यवाद. नाईस. धन्यवाद.